नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला जो मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे तो मराठा आरक्षणाचा प्रश्न हा अतिशय ज्वलंत झाला आहे. याच मराठा समाजाला OBC प्रवर्गामधून आरक्षण मिळण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे गेल्या 4 दिवसापासून अंतरवाली सराटी ते मुंबई असा त्यांचा पायी मोर्चा सुरू आहे. त्या पायी मोर्चाला लाखोंच्या संख्येनं जे सकल मराठा बांधव आहेत ते सकल मराठा बांधव त्यांच्यामध्ये त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत. हा मोर्चा सध्या पुण्यामध्ये आहे. हे एकंदरीत सर्व होत असताना मराठा समाजाला OBC प्रवर्गामधून आरक्षण मिळवण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून ज्या काही कुणबी मराठी आहेत किंवा जे काही मराठा बांधव असतील त्या मराठा बांधवांच्या मागासलेपणाची जी सर्वे आहे तो सर्वे कालपासून संपूर्ण महाराष्ट्राभर सुरू आहे. एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्रातील जे 36 जिल्हे आहेत, 27 महानगरपालिका आहेत किंवा जे काही कॅन्टोन्मेंट बोर्ड असतील त्या सर्व ठिकाणी जवळपास 1 लाख कर्मचाऱ्यांच्या मदतीनं हा मागासवर्ग आयोगाचा जो सर्वे आहे तो सर्वे या ठिकाणी सुरू होत आहे. मी सध्या पंढरपूर तालुक्यातील चळे या ठिकाणी आहे. याच ठिकाणी ज्या अंगणवाडीच्या मदतनीस असतील आणि जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या मुख्याध्यापक असतील त्यांच्या माध्यमातून हा सर्वे सुरू आहे. सध्या या गावामध्ये सर्वे सुरू आहे. नेमकं ते सर्वे कशा पद्धतीने सुरू आहे, सर्वेचं काम कसं सुरू होतं आहे आणि एकंदरीत सर्वे करत असताना काय अडचणी येतात आणि सर्वे कशा पद्धतीने होतो आहे, कारण सरकारनं सांगितलं की मराठ्यांचं जे मागासलेपण आहे ते मागासलेपण आपल्याला सिद्ध करायचं आहे. ते मागासलेपण सिद्ध करण्याच्या निकष काय आहेत, त्या काय सगळ्या गोष्टी कशा आहेत त्या आपण जाणून घेऊयात. माझ्यासमोर आता जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या मुख्याध्यापिका भुसे मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल की सर्वे सुरू आहे, कशा पद्धतीने सर्वे सुरू आहे तुमचा तो?
हां, नमस्कार. सर्वे आता सर्वच ह्यांचा सर्वे आहे, पण मराठ्यांचा सर्वे करताना शक्यतो थोडेसे प्रॉब्लेम येतात.
पुढे जा.
सर्वर थोडंसं लोड येतो सर्वरवर आणि दुसरी गोष्ट लवकर असा सबमिट होत नाही आणि ह्याचा रेंजचा पण प्रॉब्लेम येतो आहे थोडासा.
बरं बरं.
आणि मराठ्याचं सर्वे करत असताना त्यातले सगळे आर्थिक प्रश्न, हे मूलभूत मागासलेपण, परत सामाजिक समस्या, आर्थिक समस्या या सगळ्यांचाच त्यात एकशे जवळजवळ 83-84 प्रश्न आहेत.
साधारण प्रश्न किती आहेत या मागासलेपण सिद्ध करण्यात एका कुटुंबासाठी?
हां, 183-84 प्रश्न आहेत सगळे मिळून. हां, एका कुटुंबासाठी.
बरं, मग किती वेळ लागतो सगळी एवढी माहिती आपल्याला?
म्हणजे एक साधारण तरी लवकर लवकर म्हटलं तरी एक तास लागतो.
1 तास. आणि साधारण मला वाटतं हे 25 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीपर्यंत हे करायचं आहे.
एक तास लागतं. 31 जानेवारीपर्यंत. हां हां. आणि
मग तुम्हाला दिवस किती आहेत आणि घरं कुटुंब कशी दिलेत काय?
कुटुंबाचा हा एक वॉर्ड दिलेला आहे, 2 नंबर वॉर्ड हा दिलेला आहे.
बरं
त्यात मला तर वाटतं साधारण 100-150 कुटुंब असतील.
बरं.
पण
दररोज किती कुटुंब होतात साधारण?
झाली तर लवकर पण होते. आज आता साधारण एक 10 ते 15 कुटुंब झालीत आज.
बरं.
काल 15 कुटुंब झाले.
म्हणजे जे तुम्हाला जे टार्गेट दिलं आहे ते पूर्ण होते एवढ्या दिवसामध्ये?
नाही, या कालावधीत पूर्ण होणार नाही ते.
कारण येणार 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे, ती शाळेची तयारी असणार हां.
हां, प्रजासत्ताक दिन आहे, शाळेचे प्रॉब्लेम आहेत आहे, शाळेचे भरपूर प्रॉब्लेम आहेत
बरं, तुम्हाला ह्याचं जे प्रशिक्षण दिलं गेलं 2 दिवसापूर्वी किंवा 2 दिवस प्रशिक्षण, त्यामध्ये काय सांगितलं गेलं?
हां हां. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की आमच्या सगळ्या ह्याच्यावर एक 10 प्रगणकावर एक पर्यवेक्षक नेमलेले आहेत, त्यांच्याकडून याद्या देतील वगैरे असं सांगितलं. पण याद्या वगैरे काय दिलं नाही आम्हाला, फक्त वॉर्ड हा प्रभाग दिला.
प्रभाग दिला. म्हणजे खरं एक दोन मुद्दा इथं नोटीस करण्यासारखं आहे की खऱ्या अर्थानं मराठा समाजाचं जे मागासले पण सिद्ध करायचं आहे तर त्या मराठा समाजाची यादी खरं तर शासनाने द्यायला पाहिजे होती. कोणकोणती कुटुंब आहेत, कशी कुटुंब आहेत, कारण याला महसूल विभागाची तेवढी जोड आहे, परंतु इथं तुमच्या समवेत मला महसूल विभाग तर कुठं दिसत नाही.
नाही, हां,
तुम्ही महसूल विभागाशी बोलणं झालं होतं सर्कल तलाठी यांच्याशी काय?
नाही, सर्कल तलाठी झालं होतं बोलणं, तर त्यांनी काय सांगितलं की आमच्याकडं अशा काही याद्या नाहीत, तर तुम्ही जे तुम्हाला भाग वाटून दिलेले आहेत त्याप्रमाणे करा म्हणून सांगितलं.
साधारण प्रमुख प्रश्न काय आहेत मराठ्यांचं जे मागासले पण सिद्ध करायचं आहे, त्यात प्रश्न काय आहेत प्रमुख साधारण?
आता त्यात कसं आहे,
म्हणजे मोबाईलवर आम्हाला दाखवतोय काय प्रश्न ओपन होतात का तसे काय?
ओपन होतं,
एक ओपन करा मॅडम आत्ताच, म्हणजे मराठाच हे करा.
नाव टाकावं लागेल ते.
टाका त्यांचं,
नाही, त्यांचं आता भरलेलं आहे त्यामध्ये येणार नाही आता.
भरलेलं आहे ते, त्याच्यामुळं सागरचं पण भरले.
सागरचं टाका, कुटुंब प्रमुख.
भरलं आहे त्यांचं, ते काय झालं नाव तर टाकल्याशिवाय येणार नाही.
बरं, नाव टाका पण
अंदाजे प्रश्न तुम्हाला.
हां, अंदाजे प्रश्न कसा आहे, कुटुंब प्रमुखाचं नाव, त्यातील सदस्यांची संख्या आणि त्या ह्याच्यातले कोण सदस्य नोकरीला आहेत का, शेतमजूर किती आहेत, परत कुटुंबात संख्या किती आहे आणि बाहेर कोण ह्याला जाते का, शेतमजूर म्हणून कोण बाहेर जाते का, धुणे भांडे करायला कोण बाहेर जाते का, आणि परत आपल्या सामाजिक बांधिलकी सगळ्या की बाबा सामाजिकदृष्ट्या पण हा समाज मागास आहे का,
बाहेर कोण जाते का,
बरं बरं,
म्हणजे विधवा घरात कोण आहे का, तिला मंगळसूत्र घातलं जातं का, परत अजून तिचं म्हणजे तिला त्या ह्याचा हे देता का तुम्ही, मान देता का पूजेचा, परत अजून तुमच्याकडं म्हणजे त्या विधवांना किंवा ह्याच्या म्हणजे घरात त्यांना मान का कार्यक्रमात तुम्ही सहभागी करून घेता का, हे म्हणजे असे बरेच प्रश्न आहेत त्याच्यामध्ये.
सामाजिकदृष्ट्यासुद्धा विधवा हां नाही जातं का, हां मान देतात का, हां कार्यक्रमात वगैरे, हळदी कुंकाच्या कार्यक्रमात वगैरे मान देतात.
हे ह्याच्यामध्ये जोडले, सामाजिक प्रश्नामध्ये
हा, ह्या
हो, जोडले त्याच्यात.
जोडले गेले ते.
सामाजिक प्रश्नामध्ये जोडले.
सामाजिक प्रश्नामध्ये, आर्थिक प्रश्नामध्ये कसं विचारलं आहे त्यांनी, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे, त्यांना शेत आहे, जिरायत आहे का बागायत आहे, परत त्यांना म्हणजे घर कसं आहे, कच्चं आहे का पक्का आहे बांधलेलं,
हां, घर कसलं आहे, हां,
बरं
परत घरात म्हणजे मुलींचं शिक्षण झालेलं आहे का, त्यांचं अर्धवट शिक्षण सोडलेलं आहे का, का का सोडलेलं आहे, परत अजून तुमच्याकडं शौचालय आहे का, कसं आहे ते, कच्चं आहे बांधलेलं का पक्कं आहे, परत त्या स्नानगृहाची अवस्था कशी आहे.
कशामुळे पूर्ण अर्धवट राहिलं, हां,
बरं बरं, बऱ्याच गोष्टी
कसं आहे, हां,
हां, बऱ्याच गोष्टी आहेत
ह्याच्यामध्ये.
बऱ्याच गोष्टी, हां,
त्याच्यामध्ये. आणि लहान मुलं असतील घरात तर ते लहान मुलं कुपोषित आहेत का, त्यांचा शिशुवर्ग आहे का चालू, जिल्हा परिषदला आहेत, कुठं खाजगी शाळेत आहेत, असे बरेच प्रश्न त्याच्यामध्ये.
म्हणजे शिक्षणाचं सुद्धा मुलांचा विचारलं,
शिक्षणाचं पण
हा सगळा
सामाजिक विचारलं.
आहे, सगळं शिक्षणाचं पण आहे.
विचारलेला आहे त्याच्यात.
मला एक प्रश्न एक की जे तुम्हाला प्रशिक्षण दिलं गेलं
हं,
हां.
2 दिवसाचं, त्यामध्ये प्रामुख्यानं काय सांगितलं गेलं तुम्हाला?
हं. प्रशिक्षणामध्ये त्यांनी काय सांगितलं की
आणि कुणबी कुणबी असल्याचं प्रमाणपत्र आहे का, कुणबी मराठा
हां, कुणबी मराठा असेल तर तो काय म्हणजे प्रश्नच नाही, ते
ओके, कॅन्सल
प्रश्नच येत नाही तिथं.
कॅन्सलच होतं ते. आणि त्यांनी प्रशिक्षणात काय सांगितलं की त्या तिथं जाऊन लोकेशन लोकेशन हे करायचं,
लोकेशन कॅच होतं,
बरं,
लोकेशनवर जाऊन करायचं आहे ते. लोकेशन इथं चालू आहे सगळं.
GPS tagging करून त्यांचं ते म्हणजे वस्तुनिष्ठपणा बऱ्यापैकी त्यांनी आणलेला आहे.
हां, GPS. हां, त्यांनी पूर्ण हां, वस्तुनिष्ठ.
हे शासन करतं ठीक आहे, पण प्रामुख्यानं तिथं काय अडचण आली किंवा काय कशावर फोकस करण्यात आला तुम्हाला प्रशिक्षणामध्ये?
हं. हां, तिथं प्रशिक्षणामध्ये हेच की म्हणजे तुमचं हे वेळेत झालंच पाहिजे. पण आता हे वेळेत होणं
हां हां,
होणं शक्य.
शक्य नाही.
शक्य नाही. बरं, ते प्रशिक्षण झालं आणि प्रत्यक्ष फील्डवरती काम करत असताना काय अडचण येतात?
हां, वेळेत होणं शक्य नाही. हां. हां, प्रत्यक्ष फील्डवरती ना आता कालच आम्ही सुरुवात केली. तर काल म्हणजे बऱ्याचशा इतक्या अडचणी आल्या की मग त्यांनी आम्ही ह्याच्यावर ग्रुपवर टाकले, मराठा ग्रुपवर. एक मिनटं दाखवतो तुम्हाला.
म्हणजे पहिल्यांदा जरा थोडंसं कसं होतंय,
हं.
नाही, काल बऱ्यापैकी संपूर्ण महाराष्ट्रभर टेक्निकलचा
अडचणी ते.
हां, हे पण हे असे सगळे.
हां,
प्रॉब्लेम सुरू झाला, ते एरर येतोय.
हां, हे. हां, एरर परत म्हणजे लवकर हेच होईना, असे बरेचसे
एरर येतोय, लवकर सबमिट होत जात नाही.
बरं, मग आता हे तुम्हाला अडचण आली, तुमचे जे प्रगणक म्हणून तुम्हाला संबोधलं जातं आहे, साधारण आपल्या गावामध्ये किती प्रगणक असले काय, जेवढे जिल्हा परिषद शिक्षक असतील सगळे प्रगणक
प्रॉब्लेम आले. हं. हां. आमच्या शाळेतले तर 8च्या 8 घेतलेत.
हां हां,
8 आणि बाहेरच्या वस्ती शाळेचे 1-2 असतील, म्हणजे एका गावामध्ये साधारण 10 प्रगणक असतील.
हां, आणि बाहेरच्या, हां, 10 10 प्रमाणे.
मग ह्याचं नियंत्रण कसं असतं? 10 प्रगणकावरती कोण?
एक पर्यवेक्षक शिंदे म्हणून कोणतर आहेत, ते नेमलेले आहेत ते एक पर्यवेक्षक.
बरं, ते म्हणजे ह्या गावापुरते, म्हणजे सगळी यंत्रणा स्थानिक पातळीपासून पुन्हा त्यांच्यावरती कोऑर्डिनेट केलं, समन्वय सगळ्यात साधला जातोय.
हां, हां. 10वर एक नेमलेले आहेत त्यांनी. हां, त्यांच्यावर. आणि तलाठी आहेत त्यांच्या, सर्कल तलाठी असे आहेत त्यांच्या, ह्या सिस्टीममध्ये आहेत.
बरं, हे ह्या सिस्टीममध्ये आहे.
हां.
मग प्रत्यक्ष तुम्ही ज्यावेळेस मराठा कुटुंबाकडे जातात त्यावेळेस त्या कुटुंबाच्या अडचणी सांगत असताना प्रश्न समजत नाहीत असे काय अडचणी आहेत की, तर मग त्यावेळेस तुम्ही कसं फेस करता त्या गोष्टीकडं?
हं. हो, बरं. नाही, काय काय म्हणजे कसं काय काय प्रश्न विचारताना थोडं बंधन पण राहतं. की, म्हणजे त्यावेळेस मग आम्ही थोडंसं
हां हां,
सामाजिक बंधन
हां, सामाजिक म्हणजे ते विचारताना थोडं.
नाही ते साहजिक असणार, कारण जो तुम्ही विधवेचा प्रश्न आणला की आणखीन जरी आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असेल तरी ग्रामीण भागामध्ये त्या पद्धतीनं होत नसावं, अनेक अडचणी असतील.
हं.
परंतु राज्य मागास आयोग जो आहे तो राज्य मागास आयोग खऱ्या अर्थानं मराठ्यांचं मागासले पण हे आर्थिकदृष्ट्या जे पाहिजे त्या पद्धतीनं तुम्हाला जाणवतंय का तिथं?
हो, जाणवते.
काही ठिकाणी जाणवतं, काही ठिकाणी
हो, काही ठिकाणी अगदी म्हणजे आता मी जी कुटुंब घेतली ना, त्यात अगदी म्हणजे आर्थिक मागासले पण तर जाणवते.
आहे आहे
हं. आहे. हां.
आर्थिक मागासपणा आहे.
आहे आर्थिक.
तर खऱ्या अर्थानं हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जो मराठा समाज आहे तो मराठा समाज आर्थिक मागासलेपण आहेच, हे जरांगे पाटलांनी सुद्धा वारंवार सांगितलं. आणि हा मुद्दा इथं का आला, तर OBC प्रवर्गाला जे काय आरक्षण वाढवून देण्यात आलं होतं ते OBC प्रवर्गाचं आरक्षण वाढवून देत असताना त्यांना राज्य मागास आयोग जो आहे जो आपल्या शासनाचा, त्यानं त्यांना मागास ठरवलं गेलं. म्हणजे OBC आपण जे म्हणतो आपण अदर बॅकवर्ड कास्ट, इतर मागास प्रवर्ग, तर त्या प्रवर्गामध्ये ज्या समाजाला घ्यायचं आहे तर त्याचा सर्वे केला जातो. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये आरोप केला जातो आहे की OBCला त्या ह्याच्यामध्ये समाविष्ट करत असताना काही जातींना असा वस्तुनिष्ठ सर्वे बहुतेक झाला नसावा आणि रातोरात किंवा काही दिवसातच त्यांची ती संख्या वाढली गेली, हा आरोप होता. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं खऱ्या अर्थानं हे वस्तुनिष्ठपणा आणण्याचा एक प्रयत्न केला आणि या ठिकाणी तो सर्वे होतो.
ते दुसरे एक प्रॉब्लेम काय दारिद्र्यरेषेखालील आता मागास कुटुंब आहेत, आर्थिक मागास आहेत, पण त्यांना दारिद्र्यरेषेचं कार्ड नाही.
नाही.
लोक रोज कामाला जातात पण त्यांना दारिद्र्यरेषेचं कार्ड नाही.
हां, म्हणजे मग
म्हणजे प्रत्यक्षात थोडंसं त्यांना म्हणजे शासनाचं जे हे मिळायचं आहे ते
हां, तो एक प्रॉब्लेम आहे. हां हां हां, ते काही मिळत नाही.
योजना सवलत मिळते.
त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही अजून.
तर हे खऱ्या अर्थानं हा सर्वे होत असताना अनेक गोष्टी यामध्ये पुढे येणार आहेत, कारण याच्याशी अटॅच असणारा महसूल विभाग असेल, ग्रामविकास यंत्रणा असेल, महसूल विभाग असेल, सर्व होत असताना मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न असेलच, पण विविध योजना संदर्भातला सुद्धा तो प्रश्न या ठिकाणी निघणार आहे. या समवेत माझ्यासमवेत या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार नेमका कशा पद्धतीने त्यांचा सर्वे झाला आहे काय. काका नमस्कार.
नमस्कार.
तर OBC प्रवर्गातून सर्वे सुरू आहे आता राज्य मागास आयोगाचा.
हां,
तुमच्या कुटुंबामध्ये कोण आलं होतं सर्वेसाठी काय?
आता आलती येऊन गेले तर ते पर्यवेक्षक कोणते अंगणवाडी सेविका वगैरे येऊन गेले.
बरं बरं
त्याने बरेच प्रश्न विचारले, त्याची उत्तरं दिली त्यांना.
पुढे. बरं, सांग काय प्रश्न होते आणि काय आपलं?
घरात विधवा आहे त्या का, विधवाला कशी वागणूक देत आहे, शैक्षणिक क्षेत्र कोणाचं किती शिक्षण झालेलं आहे, उत्पन्नाचं साधन तुमच्या काय आहे, शेती आहे का, शेतमजूर कोण आहेत का घरात, दवाखान्याचा प्रश्न विचारलं, कुपोषित बालकं आहेत का, अपंग कोण आहेत का, असे बरेच प्रश्न त्यांनी विचारलेत.
बरं बरं. म्हणजे आपलं जे मागास ठरवायचं आहे हे जे
त्यासाठीचे बरेच प्रश्न विचारले गेलेत, सहकार्य केलेलं आहे.
म्हणजे सहकार्य तुम्ही त्या पद्धतीनं. बरं, आरक्षणाबद्दल एकंदरीत काय वाटतं भूमिका आहे?
आरक्षणाबद्दल आता ही मागासवर्गीय, आता ही कुणबी मागासवर्गीय ठरवायसाठी जी आता ही प्रक्रिया आता अर्जंट राबवली आहे, ही मागच्या 2 महिन्याखाली, महिन्या 1.5 महिन्याखालीच ही पार पाडायला पाहिजे होती आणि वस्तुनिष्ठ अनेक ह्यात अनेक चांगल्या प्रकारे हे झालं असतं. सरकारला सुद्धा ह्याच्या प्रमाण आता अर्जंट जेवढे आता 4-5 दिवसात किती महाराष्ट्रातले सगळ्या किती करणार, मागासपणे कसं ठरवणार, ह्याच्यावर
हां, म्हणजे हे जरांगे पाटलांचं मुंबईकडे कुठं तर आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनाच्यामुळे
ते आंदोलनामुळे बरेचपैकी यश आलेलं आहे. आता 90% तरी यश आलेलंच आहे आंदोलनाचं. आता ही अर्जंट जी एवढी चालू आहे ती मागासवर्गीय ठरवायची जी चालू आहे ही जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळंच चालू झालेलं आहे.
त्यामुळे ते कुठेतरी होते.
त्यामुळे कुठंतरी ही प्रश्न मार्गी लागण्याच्या ह्याच्यात आहे.
एक ओपन मराठा म्हणून घेत असताना आरक्षणाची गरज कशी भासते काय?
आरक्षणाची गरज 100% बघते. माझ्या मुलाला शिक्षणाच्या दृष्टीनं, मुलीला शिक्षणाच्या दृष्टीनं, माझ्या मुलीबरोबरच्या दुसऱ्या मुली डॉक्टर झाल्या, माझी मुलगी आता ती तशी राहते. मुलग्याला पैसे भरपूर इंजिनिअरिंग कॉलेजलाही आमचं पैसे भरपूर गेले आहेत इंजिनिअरिंग ओपन असल्यामुळं.
बरोबर, मी फक्त ओपन असल्यामुळेच आहे, त्याच्याबरोबरचे बाकीच्या वर्गात काटून
त्याच्या बाकी बराबरचे त्याच्याबरोबरचे डॉक्टर दुसरे कुठं कुठं गेले, पण आमची परिस्थिती नसल्यामुळं त्याला आम्हाला पैसे भरून करायला दुसरं उच्च शिक्षण देता आलं नाही.
फक्त जात हा फॅक्टर इथं.
अशा बरेच परिस्थिती जात हा फॅक्टर आडवा येतो आहे.
तर ही खरी महाराष्ट्रातली वस्तुस्थिती आहे. जे जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा जे मुद्दा उचलला आहे हा महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दशकांपासून सुरू आहे, परंतु त्याला ठोस अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं निर्णायक वळण मिळायला पाहिजे होतं ते निर्णायक वळण मिळायला दिसत नाहीत. परंतु जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणापासून जे आंदोलन सुरू केलं आणि खऱ्या अर्थानं त्या आंदोलनाची धग जी संपूर्ण महाराष्ट्रभर पेटली आणि त्या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून एक सांगण्यात आले की मराठा समाज हा खऱ्या अर्थानं कसा मागासलेला आहे, ते मराठा समाजाला आरक्षण पाहिजेत, ते शैक्षणिकदृष्ट्या आरक्षण पाहिजे की जे आत्ता मला शहाजी गायकवाडनी सांगितलं की त्यांची मुलांची असेल, मुलींची भूमिका असेल, तर हे रास्त आहे. हे एक प्रतिनिधिक स्वरूपामध्ये महाराष्ट्रातलं कुटुंब आहे. असे लाखो कुटुंब आपल्याला महाराष्ट्रामध्ये मिळतील की जे फक्त मराठा समाज असल्यामुळं शैक्षणिक दृष्टीमध्ये ते मागासलेपण आलेलं आहे. आणि एकंदरीत या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारने जी मोहीम सुरू केली आहे की आता 31 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये हे राज्य मागासवर्गीय आयोगाकडून ह्याचे निकष लावून जातील, तोपर्यंत जरांगे पाटलांचं आंदोलन 26 जानेवारीला आझाद मैदानावरती आहे आणि सरकार एका वेगळ्या निर्णय भूमिकेवरती आहे. तर ह्या सगळ्या भूमिकेकडे आपण पाहिलं असतं तर मराठा समाजाला हे आरक्षण मिळलं पाहिजेत आणि त्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत सरकारकडून, ते सरकारचे प्रयत्न कशा पद्धतीने होत आहेत, जरांगे पाटलाचं आंदोलन कुठल्या निर्णय भूमिकेवर येतं आहे आणि हे 31 जानेवारीचं राज्य मागासल्या आयोगाचा जे सर्वे आहे तो येणारा सर्वे शासनापुढं कशा पद्धतीने जातो हे येणाऱ्या गोष्टीमध्ये पाहावं लागणार आहे. तोपर्यंत मराठा समाजाला खरं आरक्षण मिळलं पाहिजेत ही भूमिका गावगाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी मांडलेली आहे. ती भूमिका निश्चितपणे योग्य आहे आणि त्या भूमिकेला शासन कुठपर्यंत नेतं आहे, कशा पद्धतीने निर्णायक वळण देतात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तासह बालाजी फोगरे, Parivartan News, पंढरपूर.